नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन तीन दिवस झाले जरा तब्येत थोडी डाऊन आहे आणि इथं वातावरण <clears throat> दोन तीन दिवसापूर्वी वेगळं होतं, भरपूर फरक होता. एकदम अशी उष्णता होती आणि संध्याकाळचं थोडं थंड वातावरण राहायचं. पण अचानक इथं दोन तीन दिवसापूर्वी काय झालं, थोडं आभाळ आलं आणि त्यानंतर जे वातावरण चेंज झालं, एकदम थंडी आली वातावरणात आणि अचानक क्लायमेट चेंज झाल्यामुळं ते आपण निसर्ग सहन करू शकतो पण आपल्याला ते सहन होत नाही आणि त्याचाच परिणाम माझ्यावरती झाला. आणि आम्हाला सकाळचं थोडं लवकर उठावं लागतं चार वाजता, त्यामुळे ते क्लायमेटचा असर लवकर पडतो. ते झालं, दोन तीन दिवस झाले काय मला म्हणजे जास्त असं बोलता पण येत नव्हतं, खोकला, सर्दी, डोकं बिकं जाम झालं होतं. आज जरा थोडं बरं वाटलं म्हणून म्हटलं चला आपण आता व्हिडिओ बनवू. आणि कसं आहे, एखाद्या गोष्टीची तुम्हाला जर आवड असेल ना तर तुम्हाला <clears throat> त्या गोष्टीसाठी वेळ काढावा लागत नाही किंवा असं जाणून बुजून हे करण्याची गरज नाही. तुम्ही ऑटोमॅटिक त्या गोष्टीसाठी वेळ काढता आणि ती आवड जोपासता. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या. ज्या ठिकाणाहून व्हिडिओ पाहता त्या ठिकाणी क्लायमेट कसं आहे नक्की कमेंट करून सांगा आपल्याला. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला मित्रांनो व्ह्यू खरंच चांगल्या प्रकारे येतात आणि एक आनंद भेटतोय, एक एकदम मला आनंद वाटतोय. तुमचं खरंच मनापासून आभार मानतो. आपल्या व्हिडिओला एवढ्या चांगल्या, एवढ्या कमी वेळेमध्ये एवढ्या चांगल्या व्ह्यू मिळतात. पण एकच खंत आहे मला की माझे व्हिडिओ कसे बांधतात किंवा काय कमी राहते किंवा काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये, नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. जोपर्यंत तुम्ही व्यक्त होत नाही, कमेंट करत नाही, तोपर्यंत मलासुद्धा समजणार नाही का माझं काय चुकतं आहे किंवा मी कुठं चुकतो आहे. तर तुमच्या तुम्हाला जे काही पाहताना कमी पेशी वाटते, अजिबात मी त्या गोष्टीचं वाईट वाटून घेणार नाही. तुमच्या कमेंट नक्की मनातले जे शंका असतील किंवा तुमचे जे विचार असतील नक्की कमेंटवरती कळवा आणि आपले व्हिडिओ असेच पाहत राहा, असा सपोर्ट करत राहा. मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मित्रांनो, व्हिडिओ ह्या विषयावरती आहे. आज जमाना भरपूर पुढे गेला आहे आणि शहरातली सुशिक्षित लोकं ठीक आहे, एखादी मुलगी झाली, पुन्हा जर मुलगी झाली तर ते दोन मुलीवरती थांबतात. आणि काही काहींना काय अपेक्षा राहते, आपल्या जे सुशिक्षित लोकं आहेत ते पुढचा जास्त विचार करत नाही. ठीक आहे, दोन मुली तर काय अडचण नाही, मुलं असो किंवा मुली असो समान असते. आणि गावाकडं पण त्याचं चांगलं प्रमाण आहे, पण सत्तर टक्के लोकांची मानसिकता अशी आहे, वंशाला दिवा पाहिजे आणि म्हातारपणाची आधाराची काठी पाहिजे.
तर <clears throat> म्हातारपणाला ही मुलं खरंच आईवडिलांचा आधार होत्यात का, का होत नाही? त्याचं जे जिथं जागतं उदाहरण माझ्या आयुष्यामध्ये किंवा मला मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं ते, आणि त्याबद्दलच म्हटलं एक व्हिडिओ बनवावा की लोक बाबा मला म्हातारपणाची काठी पाहिजे, मुलगा पाहिजे, ह्या देवाला नवस, त्या देवाला नवस, इकडं हे बोल तिकडं ते बोल, भरपूर नवस करत्यात, डॉक्टर करत्यात. त्या एका मुलासाठी चार चार पाच पाच मुलींचा नाहक बळी जातो गर्भामध्येच. तर ही खरंच शोकांतिका आहे. आणि एवढं पाप करूनसुद्धा तुम्हाला खरंच ती मुलं म्हातारपणाची आधाराची काठी होती का, किंवा आपण त्या पात्रतेची मुलं घडवतोय का, ते संस्कार आपण त्या मुलांना देतोय का? बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. एक उदाहरण असं घडलंय तर तुम्ही पण नक्की विचार करसाल का बाबा खरंच मुलं आधाराची काठी होत्यात का? तर विषय हा होता मित्रांनो, एक वडील होते, त्यांना दोन मुलं होती. तर दोन्ही मुलं मोठाली झाली. त्याच्यातल्या एकाच मोठ्या मुलाचं लग्न झालं आणि एकत्र परिवार होता, शेती बागायती, पाणी बिणी होतं भरपूर. आणि मोठ्याचं लग्न झालं, त्याला मुलं झाली. आणि बारक्याचं लग्न करायची वेळ आली लहान मुलाचं, तर त्याला मुलगी वगैरे पाहिली, लग्न झालं त्याचं पण. आणि लग्न झाल्यानंतर त्या दोन्ही जावांचं काय पटाना, त्या जावांचं पटाना किंवा त्या ज्या ते बाप होता त्या बापाच्या सुनांचं पटाना. मग मोठ्या मुलाला वायलं केलं त्यांनी, वायलं दिलं. आणि वायलं दिल्यानंतर मित्रांनो तो त्याचा सेपरेट राहायला लागला, तो त्याचा कामधंदा करायला लागला. त्याची मुलं ठीक आहे मोठी होत होती. आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर लहान मुलाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर तो व्यसनी होता लहान मुलगा. तर व्यसनी असल्यामुळं तर त्याला एक किडण्या त्याच्या खराब झाल्या, जास्त व्यसनाच्या आधी आरी गेला. जास्तीत जास्त पाच ते सहा वर्ष लग्नाला झाला असेल. आणि दोन मुलं झाली त्याला त्या सहा वर्षामध्ये, एक मुलगा एक मुलगी. त्यानंतर मित्रांनो तो एक्सपायर झाला लहान मुलगा. लहान मुलगा एक्सपायर झाल्यानंतर पुन्हा सून राहिली, सुनाची दोन मुलं आणि ती म्हातारा म्हातारी. आणि मोठा भाऊ तर व्हायलाच होता, मोठा मुलगा व्हायलाच होता. सून आणि मुलगा ती सेपरेट राहत होती. आणि एक वारलेल्या लहान मुलाची बायको म्हणजे त्याची सून आणि त्याची तिची दोन मुलं, ती पण त्यांच्यातच होती. तर इथपर्यंत ठीक आहे, त्यांना तो दुःख म्हणा किंवा पोटचा मुलगा गेला आपला, तर त्या गोष्टीचं वाईट वाटत होतं. आणि सगळ्यात मोठी चूक त्यांनी ही केली की लहानपणापासून त्या मुलाला जे पाहिजे ते देत गेले. त्यामुळे त्या मुलाला मुलगा व्यसनी झाला, त्याला कशाची किंमत राहिली नाही. आणि शेवटी तो कसं राहतं, कोणतीही गोष्ट तुम्ही लिमिटमध्ये जर केली तर ती गोष्टी जास्त आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या शरीरावर इफेक्ट करत नाही. तुम्ही जर जास्त त्या गोष्टीच्या आहारी गेले तर शंभर टक्के त्याचं नुकसान हे होणारच होतं आणि ते झालं त्याच्या आयुष्यामध्ये. ते झाल्यानंतर मित्रांनो <clears throat> आता बराच काळ निघून गेला, जवळजवळ आठ नऊ वर्षे त्याच्यात गेले, नऊ दहा वर्षे म्हणलं तरी नऊ वर्षे गेले. आणि थोडी आता ते वयस्कर झाले, मुलं थोडी नातवंड थोडी मोठ्या झाली आजोबांना. आणि ती जी सून होती, ती वारलेल्या मुलाची जी बायको होती ती आणि मुलं त्यांच्या आईवडिलांकडे निघून गेली. आईवडिलांकडे निघून गेल्यानंतर त्यांना वाईट वाटलं, आमचे मुलाची मुलं इथं राहायला पाहिजे होतं ह्या गोष्टी. पण काही कारणास्तव ती त्या ठिकाणी येऊन गेल्यामुळं दोघांना म्हातारा म्हातारीला राहावं लागलं. मोठा मुलगा सेपरेट राहत होता. ठीक आहे, तर विषय हा झाला मित्रांनो. आता जे लहान मुलगा आहे त्याची बायको, शेवटी तिची दोन मुलं आहे, तिला ती सांभाळायची, तिला ती लहानाची मोठी करायची, त्यांना कुठंतरी कामाधंद्याला लावायची, तर तिचं आयुष्य पुढचं घडणार आहे. नाहीतर ती मुलं जर तिचा ते मुलगा आणि मुलगी जर असेच जर शिकले नाही व्यवस्थित तर त्या मुलीचं त्या त्या मुलांच्या आईचं आयुष्य म्हातारपणात पण त्यांना कामच करावं लागलं असतं. तर त्यासाठी तिने एक निर्णय घेतला का इथं राहून आपली पोरं काय हे होऊ शकत नाही, कमीत कमी तिथं आपल्या आईबापाच्या इथं गेलं तर त्या मुलांना व्यवस्थित संस्कार लागतील आणि ती मुलं व्यवस्थित शिकतील आणि आपल्या पायावरती उभी राहतील, हा तिचा उद्देश. त्यामुळे ती आपल्या आईबापाकडे निघून आली. तर ठीक आहे, ज्यावेळेस तिचे सासू सासरे सॉरी सासरा आजारी पडतो, आजारी पडल्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जातात. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर मोठा मुलगा त्या ठिकाणी असतो, तोच घेऊन जातो आणि दवाखान्यामध्ये तीस हजार रुपये भरण्यासाठी लागत असतात. तुम्ही विचार करा, आज आपला बाप आहे, आपल्या बापाला दवाखान्यासाठी तीस हजार रुपये लागतात. तर ठीक आहे बाबा, मी कमवतो एवढं, माझ्या पाठीमागं माझा परिवार आहे, माझा प्रपंच आहे, माझी बायका आहे, माझी पोर आहे, ठीक आहे, काय अडचण नाही, माझ्या बापासाठी मी पन्नास तीस नाही तीन लाखसुद्धा खर्च करू शकतो. अशा माणसात त्याची मुलं पण आहेत आणि तीस हजार मी बापाकडून कसं काढू ही मानसिकता ठेवणारीसुद्धा लोकं आहेत. तर त्यांनी त्या दवाखान्यात नेलं, दवाखान्यात ट्रीटमेंट केली, तीस हजार रुपये खर्च झाला, घरी आणलं. घरी आणल्यानंतर मित्रांनो त्या बापाला, त्या बापानी बैलं पाळलेली होती, गाया होत्या जर्शी. तर त्यांनी काय केलं, बापाला पैसे न मागता बापाच्या परस्पर तो बैल विकून टाकला व्यापाऱ्याला. तीस हजाराला का चाळीस हजाराला विकला आणि उरलेलं पैसे दहा हजार रुपये त्या आईबापाकडे देऊन टाकले आणि तीस हजार त्याचे जे खिशातून गेले होते ते ठेवले. चला ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत तर मित्रांनो, आता तुम्ही मला सांगा, तीस हजार रुपये जर त्याच्या खिशातून जर गेले असते तर कोणती मोठी मोठी नोबत येणार होती? ज्या बापाने आपल्याला जन्म दिला, ज्या आईने आपल्याला नऊ महिने कुशीत वाढवलं, एवढा त्रास सहन केला, एवढं लहानाचं मोठं केलं, आपल्याला आपल्या पायावरती उभं केलं, आपल्याला कमावण्यालायक बनवलं, आपण जर त्या आईबापासाठी जर पन्नास हजार रुपये जर खर्च करायचे आपली जर दानत नसेल तर आपल्यासारखे विचाराने भिकारी आपणच असू. तर मला हे सांगायचे का बुवा, जे एवढं ज्यावेळेस आपल्याला मुलं नसतात, मुलं होण्यासाठी आपण जे एवढं नवस बोलतो देवांना का मला मुलगा होऊ दे, मला मुलगा होऊ दे, आणि अशा जर अवलादी तुमच्या जन्माला, तुमच्या पोटी जर जन्माला आल्या तर त्या असल्या काय आणि नसल्या काय बरोबर आहेत. तर त्यासाठी मित्रांनो, मुलगा असू मुलगी असू, <clears throat> मुलगी जरी असली तरी पण तिला जर तेवढं कर्तृत्ववान जर तुम्ही बनवलं तर ती मुलापेक्षाही आईबापांचा जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळ करू शकते. आणि मुलं मुलांचं असं काय प्रत्येकच मुलगा तसा नाही आहे, मी सांगतो तुम्हाला, कारण प्रत्येक मुलगा हा ह्या विचाराचा नसतो किंवा प्रत्येकच मुलगा आईबापाला सोडून देतो असं पण मी म्हणणार नाही. पण यातले काही नालायक प्रवृत्तीची लोकं असतात की एवढा खालच्या पातळीला जाऊन विचार करतात की आपल्या बापासाठी आपण पन्नास हजार रुपयेसुद्धा खर्च करू शकत नाही. तर मित्रांनो, हा माझ्या आयुष्यात आलेला अनुभव आहे, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली ही गोष्ट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्याला खरंच म्हातारपणाला कोणत्या प्रकारची मुलं आपल्याला खरंच म्हातारपणाला आपल्या आधाराची काठी बांधतात किंवा आपण जी अपेक्षा करत असतो लहानपणी एवढा आपण त्याग करतो आयुष्य जगताना, जेव्हापासून आपल्याला मुलं होतात तेव्हापासून आपण विचार करत असतो की मला यांच्यासाठी हे करायचे, ते करायचे, ते करायचे. आपण आपल्या पोटाला चिमटा मारून त्या पोरांचे स्वप्न जे काय आहे, शिक्षण, त्यांना जे काय लागतं आहे, कपडा लत्ता, सगळ्या गोष्टी आपण त्यांना लहानपणापासून मोठ्या लग्न होस्तोवर करत असतो. मग ज्यावेळेस ते पैसे कमवायचे कमवत्यात आपल्यापेक्षा चार पैसे किंवा आपल्या आईवडिलांपेक्षा आपण चार पैसे जास्त कमवायला लागलो तर असं होत नाही का बाबा आपले आईबाप अडाणी किंवा त्यांना काहीच कळत नाही. त्यांनी त्यांच्या आई काळामध्ये त्यांनी त्यांचा संघर्ष केला आहे, त्यांनी आपल्या लहानाचं मोठं केलं आहे. याच्या पाठीमागं ठीक आहे पैशाने त्यांच्याकडे पैसे कमी असतील, पण अनुभव हा त्यांचा एवढा मोठा असतो, अनुभवानं ती कधीच आपल्याला ऐकू शकत नाही. मग त्या अनुभवापुढं आपला करोडो रुपयेसुद्धा फिके असतात. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना संस्कार लावण्यासाठी आपले आईवडील, आपल्या त्या मुलांचे आजी आजोबा असणं घरामध्ये खूप गरजेचं आहे. आणि जरी त्यांना पैसे खर्च करण्याची वेळ आली तर चांगला मुलगा हा कधी मागं पुढं पाहत नाही. किंवा पन्नास हजार लागू किंवा एक लाख लागू किंवा पाच लाख लागू, त्या त्यांना फक्त महत्त्वाचे असतात आईवडील. आपल्या घरामध्ये आईवडील पाहिजे. आणि काही काही अशा प्रवृत्तीचे, अशी मानसिकतेचे सुद्धा मुलं आहेत की दहा हजार रुपयेसुद्धा कर खर्च करण्याच्या आईवडिलांना यांची दानत नाही. तर ही असली पोट पोरं पोटाला जन्माला येण्यापेक्षा ही नसलेलीच बरी असं मी म्हणतो. आणि तुम्हाला काय वाटतं ह्या विषयावरती कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझे विचार जर पटले असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.